आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
15 ऑगस्ट भारतीय स्वतंत्रता दिवस 2024 निमित्त कौटुंबिक न्यायालय सांगली इथं सालाबादप्रमाणे आगळे वेगळे भरगच्च कार्यक्रम संपन्न झाले. आपले आगळे वेगळे सार्थ कार्यक्रम आणि उपक्रमासाठी प्रसिद्ध असलेले कौटुंबिक न्यायालय सांगलीचे प्रमुख न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी आणि कर्मचारीतर्फे यंदा फलक घोषणा आणि हुतात्मा जयघोष करत दणकेबाज बाईक रॅली काढली. तिचा समारोप घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारताचे संविधान आणि न्यायदेवता क्रांतिकारकांना माल्यार्पण करून मौन ठेवून झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती सुनीता तिवारी, प्रमुख न्यायाधीश, कौटुंबिक न्यायालय सांगली, विशेष आमंत्रित पाहुणे विशेष जिल्हा सरकारी वकील SM Pakhali, वकील गणेश भोई, प्रबंधक SM Gular Hasur यांच्या हस्ते झाले. न्यायालयात येणाऱ्या लहान मुलांसाठी माणुसकीची भिंत हा उपक्रम लहानगी आयेशाच्या हस्ते उद्घाटन झाले. यात प्रथमोपचार, औषधी, खेळणी, वह्या, पुस्तके, चित्र, वही, पेन, पेन्सिल, बिस्किट, गोळ्या इत्यादी बाल्योपयोगी साहित्य रोज या आणि घेऊन जा असं मुक्त देण्यात आले. कर्मचारी यांचे सुप्त गुणांना उत्तेजन देण्यासाठी रांगोळी प्रदर्शन आणि स्पर्धा घेण्यात आली. परीक्षक म्हणून विशेष आमंत्रित SM Pakhali, विशेष जिल्हा सरकारी वकील यांनी अभिनव, आशयी, पारंपरिक आणि मुक्तहस्त प्रवर्गात विजेते ठरले. यात श्रीमती दुधगावकर प्रथम, श्रीमती महाडिक द्वितीय, लोणकर तृतीय, वेद पाठक चतुर्थ आणि महिला पोलीस श्रीमती नरळे यांनी पाचवे स्थान पटकावले. श्रीमती दुधगावकर यांचे भारदस्त काव्य वाचन झाले. श्रीमती ज्योती भालकर यांनी मेरे वतन के लोग गाऊन मंत्रमुग्ध केले. श्री लोणकर आणि श्री धोत्रे यांच्या नेतृत्वात कर्मचारी समूहाने तू मेरा कर्मा तू मेरा धर्माचे जबरदस्त प्रस्तुती दिली. विशेष आमंत्रित पाहुणे श्री पखाली, विशेष जिल्हा सरकारी वकील यांनी मनोगत व्यक्त करताना असे कौटुंबिक न्यायालय, अशा न्यायाधीश श्रीमती तिवारी मॅडम, असा स्टाफ आणि असे सार्थ उपक्रम म्हणजे भारतात प्रथमच असा गौरव केला. लघुचित्रफीत निर्देशक म्हणून श्री भोईर वकील यांचा पण गौरव करण्यात आला. आपल्या प्रखर, निर्भीड आणि निपक्ष वृत्तपत्रकारितेसाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य संपादक राजेंद्र कांबळे यांना तर अहोरात्र सुरक्षा कक्षासाठी अंगरक्षक अश्विन सोनेकर यांना मानाचा फेटा देण्यात आला. आपल्या अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना कौटुंबिक न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी मनोगत व्यक्त केले की भगतसिंगचा भ, राजगुरूचा ग, सुखदेवचा व असा हा भगवा. सूर्याचे तेज घेऊन पांढरा शांती तर हिरवा जीवन हरित क्रांती, जवान डॉक्टर किसान असा मेळ आहे.
छत्रपती शिवबापासून ते राष्ट्रपती अब्दुल कलाम आझाद यांच्या स्वप्नांचा वसा आहे. न्यायदानाच्या पावनकामी सर्वांनी असेच वाहिले पाहिजे, तरच हुतात्म्यांना खरी श्रद्धांजली होईल. कार्यक्रमाची प्रस्तावना श्री खटावकर यांनी केली. लोणकर आणि धोत्रे यांनी सूत्रसंचालन केले. राऊत यांनी आभार प्रदर्शन केले. अंगरक्षक अश्विन सोनेकर, चांडवळे आणि चौघुले यांनी साजसज्जेवर विशेष परिश्रम घेतले. श्रीमती लोणकर वहिनी यांनी विशेष रांगोळी काढून शोभा वाढवली.
भारतीय राज्यघटनेचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती श्रीमती सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळे आज तुम्हा आम्हा सगळ्या महिलांना हा सोन्याचा दिवस उगवायचा आणि हे स्वातंत्र्य उपभोगायचं मिळालं आहे, त्याबद्दल पहिले त्या दोघांना मी शतशः नमन करते आणि त्यांच्या वतीने हे सोन्याचे दिवस आम्हाला मिळाले म्हणून त्यांना श्रद्धांजली अर्पण करते. शहीदों की चिता पर हर बरस लगेंगे मेले, वतन पे मरने वालों का एक यही निशान होगा. कहने में खुशी है कि मैं उस भारत में रहती हूँ. है प्रीत जहाँ की रीत सदा मैं गीत वही के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. ये भारत मेरा नहीं है, तुम्हारा नहीं है, पर ये भारत हम सबका है. सबका इसलिए कि अब्दुल कलाम के अग्निपंखों वाला ये भारत है, नेताजी शहीद बोस के खून दो आज़ादी वाला भारत है, स्वतंत्र वीर सावरकर की जन्मठेप का भारत है, और तो और चंद्रयान पे अपना परचम लहराने वाली, हमारी मंगलसूत्र पहनने वाली पर साइंटिस्ट औरतों का भारत है. और तो और अमेरिका, रशिया, यूरोप जैसे अति प्रगतिशील देशों में भी मंगल पे जाने वाले हम पहले लोग हैं. इसलिए छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर से लिखेंगे मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं, क्या देखे उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. चांद के दर पे जा पहुंचा है आज जमाना, नए जगत से हम भी नाता जोड़ चुके हैं. नया खून है, नई उमंगे, अब है नई जवानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. ऐसे इस हिंदुस्तान को बनाने में बहुत सारे शहीदों का नाम है. कितीचं नाव घेऊ आणि कितीचं नको घेऊ, पण आता मॅडमनी पण "ए मेरे वतन के लोगो" म्हटलं आणि असलेल्या नसलेल्या सगळ्या अनाम वीरांना श्रद्धांजली वाहिली. आपल्या भगव्याचा रंग सगळ्यांना असं वाटतं भगवा का आहे, हे पण मॅडमने खूप सुंदररित्या सांगितलं. पण त्याच्यात मी थोडंसं एक ॲडिशन करू इच्छिते की भगत सिंग का भ है, राजगुरु का ग है और सुखदेव का व है, इसके लिए मेरा भगवा भगवा है और मुझे इस भगवे पे बहुत अभिमान है. जो सूरज का उजाला है, जो चांद की रोशनी है और जो सभी की जान है, ऐसे भगवे पे मुझे अभिमान है, क्योंकि उस भगवे में भगवा भी है, सफेद भी है, हरा भी है और हर रंग को अपना बनाने का ईमान है. उस भगवे में मेरी, तुम्हारी और हिंदुस्तान की जान है. आपण सगळ्यांनी खूप वेळ ताटकळत राहिले आणि कार्यक्रम खूप लांब होतोय, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. भारताच्या ज्या उपलब्धी आहेत, म्हणजे भारताने जगाला शून्य दिलं, सगळं काही दिलं, अशा या महान भारतात आपण राहतो आणि भारतवासी आहोत आणि त्यातही महाराष्ट्र सारख्या प्रगतीचा आपण बाशिंदे आहोत, याचा आपल्याला खूप सार्थ अभिमान आहे आणि वाटलाच पाहिजे. आणि तुम्ही, मी सगळे मिळून त्या अनाम शहीदांना एक श्रद्धांजली म्हणून आपण हा अभिमान द्विगुणित करू. आणि खरं म्हणतात की वर्क is worship, आपलं काम हीच आपली आराधना आहे, हेच आपलं संगीत आहे आणि हीच आपली भक्ती आहे. आणि खरं तर ह्या भारताच्या लोकतंत्रात तीन पाये आहेत, पण आपला जस्टिस, जज आणि न्यायदान हा चौथा भरभक्कम पाया आहे. म्हणून आपण सगळे वकील, पक्षकार, न्यायाधीश आणि सगळ्यांनी मिळून हा चौथा भक्कम पाया आणखी मजबूत ठेवूया आणि वकील, पक्षकार, स्टाफ यांच्या गोडीने न्यायदानाचे पवित्र काम आणखी सुकर करूया, जलद करूया. म्हणजे भारतासाठी ज्यांनी हुतात्मा केलं त्यांना उद्या स्वर्गात खंत करायची गरज नको की आम्ही रक्त देऊन भारत दिला, तो निर्माण करण्याच्या ऐवजी आजची पिढी काय करते. म्हणून आपली खरी श्रद्धांजली त्यांना तेव्हाच होईल की जेव्हा आपण सगळे आपले काम इमाने इतबारे आणि सर्वांना घेऊन चालवून करू, म्हणजेच सबका साथ आणि सबका विकास. आणि हे करताना जे काही अडीअडचणी येतात त्याकरता आम्हाला पखाली साहेबांसारखे जीवश्च कंठस्थ भाऊ, मित्र, वकील आणि पाठीराखे मिळतात, भोईंसारखं नवतरुण्य मिळतं, राजेंद्र कांबळे साहेबांसारखे आम्हाला कव्हरेज देणारे बंधू, पक्षकार आणि स्वतःची केस स्वतः लढणारी खंबीर माणसं मिळतात, उदाहरण देतात. आमच्या धोत्रेसारखा बंधू आहे जो म्हणायला क्लास 4 मध्ये आहे पण is always class 1, म्हणजे कार्यक्रम करण्यापासून तर गाण्यापासून तर सगळ्या. आणि आमचं ब्रेन बिहाइंड the army म्हणजे माझा दुसरा भाऊ विकास राऊत, ते खूप कमी बोलतात, म्हणजे मोलाचं बोलणारी थोडक्यातली माणसं आहे पण सोनं पेरतात. असं सगळ्या माणसांनी दिलेल्या सहकार्यामुळे. आणि आमचा नवीन पोरगा आता आलेला आहे माझा महेश, त्याला मी 15-16 नावांनी हाक मारते, तर त्याने पण छोटंसं मनोगत व्यक्त केलंय. असं सगळ्यांनी आणि माझ्या हाकेला मान देऊन माझ्या प्रत्येक स्टाफने हा दिवस श्रम घेऊन खरं करण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्या सगळ्यांच्या इच्छांना आणि आकांक्षांना पूर्ण उतरण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे माझ्या स्टाफला पण खूप खूप धन्यवाद. आणि आपण सर्वांनी यापूर्वीही आम्हाला जसं बर्दाश्त केलं, आमच्यावर प्रेम केलं, आमच्या चुका पाठीला घातल्या आणि प्रोत्साहन दिलं, तसं मला आणि माझ्या स्टाफला नेहमी आपलं पाठबळ द्या, आमचं गोड मानून घ्या आणि या पावन कार्यात आपण सदैव आमच्या पाठीशी राहा. कारण न्यायदानाची रथाची तुम्ही आणि आम्ही दोन चाकं आहेत, न्यायदानाच्या रथाची तुम्ही आणि दोन चाकं आहेत. जर आम्ही दोघं सार्थ आहेत तर भारताच्या न्यायदानाचं पावित्र्य आहे, महत्व आहे. म्हणून सगळ्यांना आपापल्या आयुष्यात जो जे वांछील तो ते लाहो या पसायदानांच्या ओळीने मी आपली रजा घेते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.